होय, मी कोकण, ज्याच्या श्वासात आहे प्रफुल्लित जीवनाचं वरदान, ज्याच्या कणाकणात आहे आकाशाला गवसणी घालण्याची उत्तुंग जिद्द. होय, मी कोकण. माझ्या अंगाखांद्यावरचा हा निसर्ग केवळ पाहण्यासाठी नाही, काळजात साठवण्यासाठी आहे. इथल्या कष्टकरी हातांनी पिकवलेलं अन्न केवळ आस्वाद घेण्यासाठी नव्हे, तर अवघ्या शरीराला सुखाची परिपूर्णता देणारं आहे. होय, मी कोकण. केवळ पर्यटन, मौज मजा आणि फोटो सेशनची भूमी नव्हे, इथल्या परंपरा, संस्कृती, माणुसकी आणि जिव्हाळा उत्तुंग माणसं घडवतात, नवा स्फूर्तिदायक इतिहास घडवतात. मला पाहण्यासाठी, माझ्यात जगण्यासाठी हवी काळजाची नजर. म्हणूनच मी आता नव्यानं आपल्या भेटीला येतोय, आपल्या काळजातलो कोकण घेऊन.